फल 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 एप्पल एप्पल, कटा हुआ ये फल एप्पल एप्पल, खाएंगे दोनों मिलके चल, कटा हुआ ये छोटा सा एप्पल, कहेगा डॉक्टर खा आज और कल, यही है अच्छी तबीयत का हल।
अभिनेता Shreyas Talpadeच्या आयुष्यात नुकतीच एक गंभीर घटना घडली. श्रेयसला 14 डिसेंबर रोजी हृदयविकाराचा झटका आला होता आणि त्यानंतर लगेचच त्याच्यावर अँजिओप्लास्टी करण्यात आली. तर मागचे काही दिवस तो रुग्णालयातच ॲडमिट होता. मात्र आता त्याची तब्येत सुधारतीये आणि त्याला डिस्चार्ज सुद्धा देण्यात आलाय. श्रेयसची पत्नी दीप्तीनं याबाबत पोस्ट करत माहिती दिली. दरम्यान या कठीण काळात साथ देणाऱ्या प्रत्येकाचे दीप्तीने आभार सुद्धा मानलेत. तर यासोबतच भावूक होत एक पोस्ट सुद्धा तिनं लिहिली आहे. यामध्ये दीप्ती लिहिते, माझं जीवन, माझा श्रेयस पूर्णपणे बरा झालाय आणि तो आता घरी परतलाय. कोणावर विश्वास ठेवायचा यावरून मी श्रेयसशी नेहमीच वाद घालत असते, पण आज मला या प्रश्नाचं उत्तर मिळालंय आणि ते उत्तर देव असं आहे. ही भयंकर घटना घडली त्या दिवशी संध्याकाळी देव माझ्या बरोबर होता. आता मी कधीच त्याच्या अस्तित्वावर शंका घेणार नाही की तो आहे की नाही. त्या संध्याकाळी ज्यांनी मला मदत केली त्या प्रत्येकाचे मी आभार मानू इच्छिते. मी एका व्यक्तीकडे मदत मागितली आणि 10 हात मदतीला आले. श्रेयस गाडीच्या आत पडलेला होता, पण ते लोक कोणाला मदत करत आहेत हे त्यांना माहीत सुद्धा नव्हतं, तरी ते मदतीला धावून आले. तर यापुढे दीप्तीने लिहिलंय, मी त्या सर्व लोकांचे आभार मानू इच्छिते जे त्या दिवशी माझ्यासाठी देव बनून मदतीला आले होते. मला आशा आहे की माझा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्हा सर्वांची मी सदैव ऋणी राहीन. मुंबई हे असं एक शहर आहे ज्यानं इथं आम्हाला एकटं सोडलं नाही तर आमची काळजी घेतली. मी आमचे सर्व मित्र, कुटुंबातील सदस्य आणि मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील मंडळींचे आभार मानते. हे लोक आपलं काम सोडून आमच्या मदतीला आले होते. तर पुढे दीप्ती म्हणते, मी बेलेव्ह्यू हॉस्पिटलच्या टीमचे आभार मानू इच्छिते. त्यांनी त्वरित उपचार करून माझ्या पतीला वाचवलं. सर्व डॉक्टर, परिचारिका, भाऊ, मुलं, मावशी, प्रशासन आणि सुरक्षा टीम, तुमचं कौतुक, तुमचं काम पैशात मोजता येऊ शकत नाही. अशा शब्दात दीप्तीनं सर्वांचेच आभार मानले. यावेळी दीप्तीनं श्रेयसच्या आरोग्यासाठी प्रार्थना करणाऱ्या प्रत्येक चाहत्यांचे आणि व्यक्तींचे सुद्धा आभार मानले. दरम्यान श्रेयससोबत झालेल्या या घटनेनंतर त्याच्या चाहत्यांसह साऱ्यांनाच मोठा धक्का बसला होता. वयाच्या अवघ्या 47व्या वर्षी श्रेयसला अटॅक आला. मात्र आता त्याची तब्येत सुधारतीये तर त्याला डिस्चार्ज सुद्धा मिळालाय. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसंच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.